Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जिल्ह्यात बारावीचा निकाल 92.97% लागला. यंदाही मुलीने निकालात बाजी मारली. महाराष्ट्र बोर्डाच्या बारावी परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून यंदाही निकालात मुलीने बाजी मारली आहे. जिल्ह्यात एकूण बारावीचे 57,046 विद्यार्थी होते. यापैकी 56,599 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली असून या 52,625 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. याबाबत शिक्षणाधिकारी यांच्याकडून निकालाची आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. दुपारी 1 वाजल्यापासून maharashtraresult.nic.in या वेबसाईटवर ऑनलाईन निकाल विद्यार्थ्यांनी पाहिला. सोलापूरमध्ये बारावीचा निकाल 92.97% लागला आहे. यंदाही निकालात मुलींनी बाजी मारली आहे. 95.75% मुली उत्तीर्ण झाल्या आहेत, तर मुलाच्या निकालाची टक्केवारी 90.86% आहे. विज्ञान शाखेचा निकाल 97.31% इतका लागला आहे. कला शाखेचा निकाल 87.85% लागला आहे. वाणिज्य शाखेचा 93.31% इतका लागला आहे. व्यवसाय अभ्यासक्रम शाखेचा 89.51% लागला आहे. विज्ञान व तंत्रज्ञान शाखेचा 93.67% निकाल लागला आहे.